गावामध्ये लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले, मात्र चार महिने झाले अद्यापपर्यंत घरकुलाची रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली नाही. आज ज्यांना या पडक्या घरामध्ये वास्तव्य करावं लागते, येणाऱ्या दिवसामध्ये पावसाळा सुरू होणार आहे आणि अशा पडक्या घरात राहून या लाभार्थ्यांची परिस्थिती समोर काय होणार हे प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आज यांना घरकुल दिले शासनाने, मात्र अद्यापपर्यंत रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली नाही. आज त्यांना आपला जे जुने घर होते ते मोडून आज हे अशा घरात वास्तव्य करत आहे. आज ही परिस्थिती आहे. Amol Sangani, A S twenty four news, Raigaon.
आमचे चेक नाही जमा होऊन राहिले आणि खूप वेळ मी झाला म्हणजे इथं उघड्या पसाऱ्यामध्ये हाव इथं.
म्हणजे तुम्हाला घरकुल मंजूर करून दिले प्रशासनाने, मात्र तुमच्या खात्यात रक्कम टाकली नाही.
हा, रक्कम नाही टाकली फक्त पंधरा.
आज मग तुम्ही कोण्या घरात राहत आहे?
हे तुटक्या मुटक्या घरामध्ये राहत आहे आणि हे आता मग खाली
हे हे तुमचं घर होय?
नाही, आमचं नाही.
कर.
म्हणजे हे इथं तुम्ही वास्तव्य करता?
दुसऱ्याचं आहे, दुसऱ्याचं आहे म्हणजे देराचं वय, पण ते आता म- आम्हाला खाली करून मागून राहिले. आता मी अशी रस्त्यावर हाव आणि माझे खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे कोणत्याच, म्हणजे अशी मी अशी म्हणजे पडली का आता म्हणजे मी कुठं जाऊ, कुठं राहू. मी स- रायगावमध्ये गेली, कलेक्टर ऑफिसमध्ये गेली, सगळीकडे शोध लावून शनी पाहिलं, अर्ज दिला, पण माया अजूनही सोमवारी मंगळवार असे म्हणजे दिवस मला टाळून त्यांनी मला.
रायगाव तालुक्यातील चांद या गावातील राहायला घर नसलेल्या गरीब नागरिकांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आवास योजनेच्या माध्यमातून गरजू लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले आणि लाभार्थ्यांनी तातडीने घरकुलाचे काम सुरू केले. काही लाभार्थ्यांच्या घराचा जोता पूर्ण झाला तर काहींचे घर स्लॅब लेवलपर्यंत बांधूनही झाले आहे. मात्र मागील जवळपास तीन ते चार महिन्यापासून घरकुल लाभार्थ्यांना हप्ता न मिळाल्याने घरकुल लाभार्थ्यांचे बांधकाम रखडले आहे. दरम्यान राहायला घर नसलेल्या आणि कुठेतरी आसरा घेतलेल्या तर काही गरीब लाभार्थी ताडपत्री टाकून तिथेच गुजराण करीत असलेल्या लाभार्थ्यांना जून महिन्यात धोधो पडणाऱ्या पावसामुळे मोठा संकटकालीन परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे.
पहा चहांद या गावातील घरकुल धारकांची परिस्थिती. लाभार्थ्यांनी घराचे बांधकाम केले, अर्धवट गा बांधकाम पडू नये, मात्र प्रशासनानं खात्यामध्ये घरकुलाची रक्कम न टाकल्यामुळे आज लाभार्थ्यांचे घर घराचे काम अर्धवट पडू नये. प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करावी अशी लाभार्थ्यांची मागणी आहे. Amol Sangani, A S twenty four news live, Raigaon.
Ambadas Krishna Satghare.
आपण इच्छेच रहिवासी आहे चहानचे, काय समस्या काय आहे तुमची?
हो, इथे रहिवासी आहे. समस्या काय नाही, आम्ही दुसऱ्या घरी राहत आहोत आणि आमची राहण्याची व्यवस्था नाही, तर आम्ही कसं करायचं?
दुसरे दुसऱ्याच्या घरी काऊन राहताय तुम्ही?
काहून राहा, आपल्या घरी जागाच नाही राहिले, बांधकाम चालू असल्याच्यानं.
कशाचं बांधकाम चालू आहे?
हे इटेचं बांधकाम आहे, घरकुल म्हणायचं.
प्रशासनाने तुम्हाला घरकुल दिलं पण तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही.
हो, पैसे जमा झाले, फक्त पंधरा हजार जमा झाले.
हां, किती दिवस झाले पैसे जमा झाले नाही?
याच्या पलीकडे झाले चार महिने.
तालुक्यातील चहांद येथे सद्यस्थितीत शंभर ते दीडशे घरकुलाचे बांधकाम सुरू आहे. यातील काही घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाले असले तरी त्यांची संख्या बोट्यावर मोजण्याइतकी आहे. उर्वरित बहुतांश घरकुलाचे बांधकाम निधीअभावी थांबले आहे. त्यांना निधीची अत्यंत आवश्यकता आहे. अनेक लाभार्थ्यांना छपराविना घरात राहावे लागत आहे, तर घराला छप्परच नसल्याने काही लाभार्थी भाड्याच्या घरात राहत असल्याचे वास्तव आहे. त्यामुळे शासनाने तातडीने घरकुल लाभार्थ्यांसाठी निधी उपलब्ध करावा अशी मागणी चहांद गावातील घरकुल लाभार्थी बंडूजी गवारकर, किशोर खंडाळकर, अमोल बबन चामाटे, वासुदेव सातगरे, अंबादास सातगरे, राजू खंडाळकर, अनिल खंडाळकर, प्रवीण सोनटक्के, बाबराव गवारकर, विजया नारायण खंडाळकर यांनी शासनाला केली. चहांद गावातील वसंतरावजी खंडाळकर यांच्या घराची परिस्थिती बघितली. यशवंतराव चव्हाण आवास योजनेमधून यांना घरकुल दिले. आजीबाई सांगतात की पंधरा हजाराचा फक्त एकच चेक आला, बाकीचे चेक अजून आले नाही. म्हणजे चार महिन्यापासून अजूनपर्यंत या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. यांनी जे राहतं घर होतं ते मोडकळीस आणून नवीन घराचं बांधकाम चालू केलं. आपण पाहत आहात इथं पिलर उभी आहे.
पिल्लर उभे आहे. पहा या घराची परिस्थिती.
हे आमच्या घराची पाहून घ्या.
अद्यापपर्यंत यांच्या घराचे बांधकाम पूर्ण झाले नाही. येणारे दिवस म्हणजे हा पावसाळ्याचे दिवस आहे, म्हणजे ह्या लाभार्थ्यांनी राहायचं कुठून?
हा.
जे होतं नव्हतं ते घर यायनं मोडकळीस करून नवीन घराचं बांधकाम सुरू केलं, मात्र अद्यापपर्यंत प्रशासनाने याच्या खात्यात पैसे जमा केले नाही. आज यांची परिस्थिती बघितली तर यांना राहायला घर नाही, दुसऱ्याच्या घरात मध्ये हे लाभार्थी वास्तव्य करत आहे. प्रशासनाने या गोष्टीची तात्काळ गांभीर्याने दखल घेऊन यांच्या खात्यात रक्कम जमा करावी, जेणेकरून हे आपल्या घरकुल
आणि पोळ्यामध्ये झाला अं, पंधरा हजाराचा जमा.
हा घ्या.
हा
पोळ्यामध्ये जमा झाला पंधरा हजाराचा.
हा
तेव्हापासून तर अं, हातच आहे, दुसरा चेक झालाच नाही.
नाही का?
नाही.
श- प्रशासनाला तुम्ही या चेक संदर्भात पाठपुरावा केला?
खूप वेळा केला,
हो.
काय म्हणते, पैसे नाही भेटत आहे?
खूप वेळा.
पैसेच नाही भेटत आहे.
आता तुम्ही हे घराचं बांधकाम सुरू केलं, आता तुम्ही सध्या कुठं लोकांच्या घरात राहत आहे?
हो.
हो, लोकांचे नाहीत का आता?
लोकांचं नाही तर काय?
जीव द्यायची पाटली आली.
मग एक मग.
घरदार उभं नाही, जीव जीव द्या लागते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.